सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीसची पूर्वतयारी सुरू असणार असताना गावातील सर्व तरुण आपापल्या साधनाला घेऊन मंदिराच्या प्रांगणात हजर झालेले आहेत. आदरणीय जगताप तात्या यांचं दरवेळेस सहकार्य असतंच. यावर्षीही त्यांनी Jagtap in infra ventures India private लिमिटेडच्या टँकरच्या पाण्याची सुविधा श्रीराम मंदिराच्या या प्रांगणात दिलेली आहे. त्याबद्दल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद. गावातील सर्व शेतकरी आपापले ब्लोअर घेऊन मंदिर धुण्यासाठी हजर झालेले आहेत. आपापल्या परीने प्रत्येकजण हा तन मन धनाने सेवा देत असतो. सुंदर माझं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव हे यासाठीच अभिमानानं म्हणावंसं वाटतं, कारण माझ्या गावातील प्रत्येक घरातील तरुण आबालवृद्ध आपापल्या परीने तन मन धन लावून या ठिकाणी सेवा देत असतो. असा हा नऊ तारखेला चैत्र शुद्ध पाडव्याच्या दिवशी सुरू होणारा उत्सव दहा दिवस चालणार आहे. म्हणजे नऊ तारीख ते सतरा अठरा तारीख या दहा दिवसामध्ये गावातील सर्व स सर्व भाविक सहभागी होऊन आपापल्या परीने आनंद घेणार आहेत. आता आपण आलेलो आहोत मारुती मंदिर आणि रेणुका माता मंदिरात. रेणुका माता मंदिर आणि मारुती मंदिर आताच धुवून झालेलं आहे. गावाबाहेर गावातील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त गावाबाहेर आहे त्यांना ओढ लागावी गावाकडची म्हणून हा व्हिडिओ आपल्यासाठी सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत आम्ही दाखवत आहोत. श्रीराम मंदिर प्रांगण आणि परिसर, परिसरातील सर्व मंदिरे शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरच्या ब्लोअरच्या साह्याने हे दरवर्षी धुतले जातात. सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वच ट्रॅक्टर या ठिकाणी हजर झालेले आहेत. अजूनही ट्रॅक्टर गावातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये हजर होणार आहे. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू होणारा हा नयनरम्य सोहळा, या सोहळ्याचं सर्वांना सर्वांना हार्दिक निमंत्रण, मानाचं निमंत्रण सर्वांसाठी. मंदिर परिसरामध्ये स्वच्छता सुरू आहे. गावातील ट्रॅक्टर्स या ठिकाणी आपली सेवा देत असताना सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील हे तरुण या ठिकाणी हजर झालेले आहेत. गावातील प्रत्येक तरुणाचा या ठिकाणी सहभाग असणार आहे.
मनापासून तुम्ही गावात अख्ख्या महाराष्ट्रात न्यूज पसरवली तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आमचा हा मेवना यंदा कर्तव्य आहे.
तुमचं कर्तव्य आहे, बघू नका.
आपण समोर पाहतात ते श्रीराम मंदिर. मंदिर धुण्याचं काम सुरू होणार आहे, त्यामुळे मंदिरातील आतमधले जे लाईट आहे ते बंद केलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात मंदिराचा गाभारा आणि मंदिराचं सभामंडप हा धुण्यात येणार आहे. आपण आता समोर पाहतात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ज्या ठिकाणी आहे ते महादेव मंदिर, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आणि आपण आता चाललेलो आहोत ज्या ठिकाणी दशावतारी सोंगांचा कार्यक्रम आणि कार्यक्रमाची सजावट केली जाते या ठिकाणी आता आपल्याला अंधारात दिसत नाहीये, पण थोड्या वेळापूर्वी या ठिकाणची जे स भक्तनिवास आहे त्याची स्वच्छता झालेली आहे.
इथे सगळं झालं दोन आणि मग या इथं आलो का अण्णा आम्हाला घ्या ना, आम्ही काय भांडणं केली.
तुमचा ट्रॅक्टर सगळं आले, तुम्ही तुम्ही दिसत नाही इकडे या.
हो, इकडे या.
गावातील प्रत्येक घरातील तरुण हे या ठिकाणी सेवा देण्यासाठी हजर झालेले आहेत. प्रत्येक जण आपापली सेवा आपापल्या पद्धतीने देत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील हे सर्व शेतकरी बांधव आणि शेतकऱ्यां शेतकरी बांधव आपापले ब्लोअर घेऊन आज या ठिकाणी हजर झालेले आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत आम्ही आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. मित्रांनो, अभिमानानं आम्ही सांगत असतो की सुंदर माझं गाव का आहे.
तर गावातील प्रत्येक तरुण हा आपापली सेवा मनापासून देतो, म्हणून लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं अभिमानानं म्हणावंच वाटतं. मित्रांनो, गावातील ज्यांची नाळ जुळून आहे, आपण हा पंचवीस हजार लिटरचा टँकर पाहतात. आदरणीय जगताप तात्या, निखिल शेठ तसेच जगताप कन्स्ट्रक्शनचे जे कर्मचारी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा देण्यासाठी आलेले आहेत. यात्रोत्सव काळामध्ये जगताप कन्स्ट्रक्शन कंपनीच्या मार्फत जे ड्रायव्हर संघटना आहेत ते चहा पानाचे कार्यक्रम, चहा पाण्याचं योगदान सर्व भाविकांसाठी देत असतात. ते श्रीराम जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी ज्यावेळेस गंगाजल कावड आणतील, गंगाजल कावड आणणारे तरुण गावात ज्यावेळेस हजर होईल होतील आणि मिरवणूक मंदिरापर्यंत येईल, त्यावेळेस गावातील सर्व भाविकांना चहा पाण्याचं कार्य पा, चहा पाण्याचं योगदान ते सर्व ड्रायव्हर संघटनेच्या मार्फत दिलं जातं. मित्रांनो, गावातील आणि गावाबाहेरील माझ्या सर्व भारतवासियांना या नयनरम्य सोहळ्याचं निमंत्रण. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. जुंग तुकाराम महाराज मंदिर, महादेव मंदिर, रेणुका माता मंदिर, मारुती मंदिर हे सर्व मंदिर आता धुवून झालेले आहेत आणि थोड्याच वेळात श्रीराम मंदिराचा गाभारा आणि सभामंडप धुण्यात येणार आहे आणि त्यानंतर मंदिराचा समोर असलेला हा पेवर ब्लॉकचा जो परिसर आहे हा परिसर ब्लोअरच्या साह्याने त्यावरती धूळ काढून नंतर त्यावरती पाणी मारलं जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला हा परिसर जो दिसतो तो गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून उभा राहिलेला परिसर आहे. गावातील प्रत्येक घरातील आबालवृद्ध, लहान बालकं, मोठी माणसं या ठिकाणी योगदान देत असतात. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. मनापासून आणि ऊर भरून सांगावंसं वाटतं अभिमानानं. पुन्हा एकदा मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. जुंग.
आणि बाबा आता कुठं नाही म्हणलं म्हणलं येतो तुला कोण तरी तुला.